देवगड येथे खंडोबा यात्रेनिमित्त गडावर झळाळती विद्युत रोषणाई, भाविकांची अलोट गर्दी. संगमनेर तालुक्यातील महाराष्ट्राची कुलदैवत प्रतिजेजुरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र देवगड येथील श्री खंडोबा देवाची वार्षिक यात्रा शनिवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी मोठ्या भक्तिभावात संपन्न होत आहे. या यात्रेनिमित्त यात्रा कमिटी व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेत गड व मंदिर परिसरात अतिशय आकर्षक आणि मनमोहक विद्युत रोषणाई करण्यात आली असून संपूर्ण देवगड उजळून निघाला आहे. रात्रीच्या वेळी गडावर केलेली रंगबेरंगी विद्युत रोषणाई भाविकांचे लक्ष वेधून घेत असून मंदिर परिसर एखाद्या दीपोत्सवाप्रमाणे झळाळताना दिसत आहे. संगमनेर तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणून या यात्रेकडे पाहिलं जातं. त्यामुळे तालुक्यासह जिल्हा व परजिल्ह्यातून हजारो भाविक कुलदैवत श्री खंडोबाचे दर्शन घेण्यासाठी देवगड येथे दाखल होत आहेत. या यात्रेला नवसपूर्तीसाठी येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षणीय असून अनेक भक्त पारंपरिक पद्धतीने नवस फेडताना दिसत आहेत. यात्रेच्या निमित्ताने गडाच्या पायथ्याशी व परिसरात आधुनिक पद्धतीची पाळणे, विविध खेळणी, खाद्यपदार्थांचे स्टॉल तसेच विविध प्रकारची दुकाने थाटण्यात आली आहेत. यामुळे लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वच भाविकांसाठी यात्रेचे आकर्षण वाढलं आहे. सध्या महाराष्ट्रात चर्चेत असलेले विविध आकर्षक अश्वप्रदर्शन, घोड्यांचे खेळ व कला सादरीकरण या ठिकाणी आयोजित करण्यात आलं असून भाविकांनी याचा आनंद घ्यावा. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी व सुव्यवस्थेसाठी यात्रा कमिटीच्या वतीनं योग्य नियोजन करण्यात आलं आहे. या यात्रेचा सर्व भाविकांनी आनंद घ्यावा असे आवाहन देवगड यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आलं आहे.